Sangli कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अखत्यारीत येणारे मिरज येथील मार्केट यार्डमधील शेतकरी भवन हे कार्यालय भाडे तत्वावर देत असताना त्या ठिकाणचे सहाय्यक सचिव व संबंधित अधिकारी यांनी बेकायदेशीररित्या विना निविदा आणि आर्थिक देवाणघेवाण करून संबंधितांना लाभ पोचवून मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. गेल्या वेळेपासून आम्ही कित्येकदा या ठिकाणी आलो, अनेक वेळा या ठिकाणी निवेदन आम्ही दिलं, परंतु या कार्यालयानं त्या संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई केलेली नाही. आज आम्ही त्यांना परत त्या निवेदनावर विचारणा करण्यासाठी या ठिकाणी सांगली जिल्ह्याच्या वतीने शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आलो असताना इथं सचिव या ठिकाणी जाग्यावर नाही, परंतु सहाय्यक सचिव या ठिकाणी आहे. त्यांचं म्हणणं आहे की मला याच्यातलं काही माहिती नाही. आता आम्ही या ठिकाणी सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी या इशारा देतो की पुढील चार दिवसामध्ये अगर संबंधित सहाय्यक सचिव तसेच अधिकाऱ्यांच्यावर का चौकशी करून कारवाई नाही केली तर या ठिकाणी सांगली जिल्ह्याच्या वतीनं तीव्र आंदोलन करेन असं या ठिकाणी मी नमूद करतो.